नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 8 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज लासलगाव येथे लाल कांद्याचे 225 वाहने व उन्हाळ कांद्याचे 25 वाहनांमधून 4000 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1971 रुपये आणि सरासरी 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1899 रुपये आणि सरासरी 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.